बघा आमचा रुद्र आज किती सुंदर दिसायला लागलाय. आणि हे बघा टुक्कू मुक्कू बघाय पण लागलाय. रुद्र राधे राधे म्हण बरं, राधे राधे रुद्र म्हण बरं बाय, राधे राधे म्हण बरं पिल्लू. दिदू तू म्हण राधे राधे म्हण,
राधे राधे.
रुद्र तू म्हण आता. ए पिल्लू बघा रुद्राची सागरीनी पाडली. वाव किती छान दिसत तुझं टुक्कू मुक्कू बघताय चांगला. रुद्रच्या पप्पानी गणपती आणला, पप्पानी गणपती आणला माझ्या रुद्राच्या, आहे ना मग? पप्पानी गणपती आणला होता ना, हे का नाही आणला होता ना गणपती पप्पानं? बारकुशक छोटासा गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. मोबाईल देव बाप्पा म्हणणार, जे जे करणार, नादे नादे म्हणणार, है ना बाय? गणपती बाप्पा मोरया म्हणणार, है ना नुदू?